तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा बाप्पा, आम्ही आलेलो आहे टी व्ही बघायला. रात्री पण आलो होतो पण खूप उशीर झाला होता, त्यांना दुकान बंद करायची वेळ झाली होती, मग आम्ही थांबलोच नाही. बघितलं वगैरे, आता परत आलेलो, लाईट गेलेली आहे, फक्त दोनच टी व्ही दिसत आहे. आता बघूया यातल्या दोन चूज करायच्यात कोणती घ्यायची ती. अजून फायनल झालेलं नाही कोणती टी व्ही घ्यायची, सोनी घ्यायची का सॅमसंग, एल जी, अकाई, होंडाई अशा कंपनी आहेत. तर सध्या तात्पुरतं आपल्याला नाही आहे टी व्ही, म्हणून आता बघूया अकाई किंवा होंडाईमध्येच घेणार आहे आम्ही, है ना.
त्याची किती सांगितली किंमत?
साडे दहा तात्पुरती घ्यायची, मुलांना आपलं करमणुकीसाठी टी व्ही नाही आपल्याकडं, म्हणून आकाई घेऊ किंवा होंडाई घेऊ या दोन्हीपैकी. आणि तुमच्या दाजींचं चाललं आहे फ्रीज पण घ्यायचं आहे. आज भरपूर शॉपिंग करायची आहे ना, भरपूर शॉपिंग करायची.
आज भरपूर शॉपिंग केली.
तर चला आता फायनली टी व्ही आपली सिलेक्ट झालेली आहे. आता पॅकिंग करत आहे टी व्ही.
चेक करून तर घ्या.
चेक करून द्या. कोणती दिली तुम्ही?
हा, ते बसू खाली.
तिकडं ती तिथं ती दाखवली.
नाही नाही, ते बॉक्स आणून दिला त्यांनी आता, त्यांचे त्यांचे वर ठेवले.
मला काय तुम्हाला तो पाहिला असेल तेवढं तो.
नाही, ते आहे बॉक्स नंबर द्या.
चेक करून द्या. खालीच बसले का?
वारीला गेलं तर पंधरा दिवस चालून चाल पाय दुखते, एवढं उभं राहून जमलं.
होंडाईची घेतलेली आहे. चला आपली लई भारी कंपनी नाही घेत. तर टी व्ही पॅक करायचं काम चाललेलं आहे.
आठ मिनिटाला
म्हणजे आता आता कॉल आला, किती वाजले? सहा सोळा झाले.
भैया तो ऍक्टिव्ह असेल तो द्या की.
नाही, हे आत नाही. ते ठेवलं होतं काय? ठेवलं.
पॅकिंग झालेली आहे. तर असं छान आमच्या येथे जवळ दुकान आहे. काय नाव दुकानाचं भैया तुमच्या?
राजमुक्ता इलेक्ट्रॉनिक्स.
तिकडे सांगा.
राजमुक्ता इलेक्ट्रॉनिक्स.
छान आणि
राजमुक्ता इलेक्ट्रॉनिक.
हा प्रोडक्ट वगैरे भारी भेटतात ते. चला आम्ही गेले पहिल्यांदाच खरेदी केलेलं आहे. ओळखीचेच आमच्या दुकानदार म्हणजे. चला मग त्याच्या ह्याच्यावरती घेतलेले आहे आम्ही.
आली टीव्ही.
आलेली आहे फायनली टीव्ही आणि आम्ही आलेलो आहे भिजत. गाडीमध्ये हवा खूप कमी आहे, पप्पा भिजलेत. तर चला लाईट आलेली आहे का? आलेली आहे. आणि ओमने उड्या मारल्या टीव्ही आली म्हणून, तर त्याचा पाय पिचकलाय. बघूया आता काय झालंय पायाला. अगोदर टीव्ही ठेवलेला आहे, आता आम्ही थोडंसं भिजलोय.
आता हिथं होता लगेच तिकडे गेला बोलताय लगेच.
पुढे
आपलं इथंच बसायचं खाटावर.
टीव्हीच्या आनंदाच्या भरात आमच्या ओमनी उड्या मारल्या.
पण बसायची तर काय पळायची गरज होती का?
कुठं कुठं दुखतंय, कुठं दुखतंय?
पळायची काय गरज?
झालंय का? पण तुला पळायची गरज होती का?
काय पळायची गरज आहे का एवढी?
ती गेली म्हणून आपण जायचं नसतं.
आता मी खायला आणून ठेवले, खाते ती पुढं का काय काय पळायची गरज आहे का?
शिस्तीत नाही सगळं गोष्टी करत.
टीव्ही आली म्हणून आनंदाच्या भरात गेला ना.
आनंदाच्या भरात गेला पण कुठं दुखतंय का रे?
अगं ती माझं पण होतं तसं कधी कधी, म्हणजे चालता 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 पण असं होतं.
लावा, थांबा थोडा थोडा थांबा थांबा. नाही दुखत, स्ट्रॉंग आहे.
काय वाच बरं.
हम्म, आता
चालताना.
तेल तेल आहे तेल.
धन्याचं तेल काढलेलं आहे.
हम्म.
आता बाटली आणली काल येताना.
दाखवा कसले तेल.
बाटली जाऊ दे, कोणाला लागलं झालं चोळाय होईल.
टीव्ही आली ह्या भरात आणि आनंदाच्या भरात आमचा मग पळत होता आणि तेवढ्यात ना
ती पाय उचल उचल. हा नाही झालं का?
हा आणि जावा ते खावा जा.
त्याचा पाय पाय जो आहे ना तो मुडपला, कारण पाय आपला चलता चलता मग मुडपतो.
पाय काय झालं लगेच आणि माझ्या मी म्हणलं मारलं काय की तेव्हा माझ्याकडे पळत आहे.
आणि इथं काय झालंय,
खाते तर आपलं बसून.
तर ओमच्या पायाची मालिश केली, निघाले भिजून, पण आल्या आल्या तर उड्या मारायला लागला टीव्ही बघून, तर पाय त्याचा पाय पिचकला.
जाऊ नको तिकडं.
कारण टीव्ही असं नाही की कधी त्यांनी बघितलीच नाही, बघितली आहे पण ही वेगळी टीव्ही.
आणि टीव्ही बघायचं नाही, आपलं इकडं बसायचं. ये इकडं का
हा वेगळी टीव्ही आहे, काय नाही.
ते हानी.
पहिली टीव्ही आपली फुटली म्हणून टिकली पडली.
म्हणजे म्हणजे
तर चला आता बाप्पू आलेले आहेत दुकानामधून. आता ओपनिंग करायचं आहे टीव्हीचं, म्हणजे
हे हे इथं काप.
थांब ना थांब थांब
खोलायचं काम चाललेलं आहे. बाप्पू कोण करणार आहे, खोलणार आहे? तर बघा हो का
ठीक आहे, थांब खोलतो मी.
बाजूला थांब ना, थांब.
ए थांब, तसं नाही लागला ते सुई दोघांच्या वादात.
ओमच ओमचं चाललंय. आता या दोघांचा इतका वाद होतो ना की ऐकतच नाही. तर ओम आता टीव्हीचं ओपनिंग चाललंय.
अशी टी व्ही खोलणार आहे तुम्ही, भांडण करा तुम्ही फक्त. नाही फोडली तर मला.
थांब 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 सर. हा थांब.
अरे थांब ओम, बाप्पू काढते ते. ओमला आमच्या कोणच्या कामात दम निघत नाही. अरे ओम थांब.
धरलंय ग पडून ते.
स्टँड आहे का त्याला पण?
हाय हाय आता थांबा, ते घेते दादा त्याच्यात. अहो काय येते.
हां तेच तेच तेच.
खूप आनंद झालाय आमचा. आनंद असा गगनात माई नाही आहे ना ओम.
थांब, तिथे इथं बोट नाही लावायचं पुढं. थांब, सोड सोड.
वाव,
ते स्टार तीस पचास बरं.
अजून जेवण वगैरे करायचंय.
स्टार तीस पचास घे. इस्कूर चावी कसे घेत म्हणतात का?
इस्कूलच्या
अरे ती तुमची इस्कूर चावी
पप्पांना होईस की द्या.
नाही
स्टारच पाहिजे रे. ते खाली कपड्यात कुठे ठेवलं होतं ना?
आता जोडाजोडी चाललेली आहे टी व्हीची आणि चिवतायचा चाललाय तिकडा अभ्यास.
ही गाडी कोणी आणली ही?
कोणती ते आबांनी आणली ना त्याला.
होय चालते होय.
पप्पा आमचे हिटलर पप्पा आहे,
बापू बसल्यात नट लावाय, बापूला दिसना चष, बापू दिसनाच नाही.
चष्म्याशिवाय दिसत नाही. आता बाप्पू म्हातारे झाले आहे ना. आ
बाप वाटलं म्हातारा.
बाप्पू म्हातारे झाले, सापडली का हो?
बापू
असेल तिथेच ठेवलेली मी. तुमची दाजी बघते ती स्कूल चावी सापडती का नाही?
नाही ओळखत बापू.
आता डायरेक्ट जोडल्यावरती. तर आता बाप्पू तिथं पिन जोडत आहे टी व्हीचं.
ह्यातलं काय काढलं?
उद्या ह्या खिडकीमध्ये आपल्याला प्लाऊड लावून तिथं सेटअप करायचं आहे टी व्हीसाठी.
कुठलं बटन आहे? बारा आहे.
तर झाली आता आपली फायनली सोप्यावरच ठेवली टी व्ही तात्पुरती. बघू त्यांना ते काय म्हणले, ते काय करायचे म्हणले हो.
त्याचं का कागद काढला तू?
त्याचं तू कागद का काढला?
कागद नको काढू बाळा त्याचा, रिमोट कागद ठेव पॅक करून.
स्मार्ट कागद ठेव रिमोटला, परत नको.
घ्या तुम्ही.
झाली टी व्ही चालू.
झालं. ओ ह्यामध्ये सगळं येतं.
त्यांना फोन करा नाही तर टी व्हीला.
वर घ्या, वर वर घ्या, वर घ्या बाप्पू.
वॉरंटी. ए थांब.
पिक्चर.